करतो.
चल नाव बाहेर.
बाहेर जाऊ.
मी येऊ का?
इथं लागले, छातीला लागले, पाठीला लागले. आई गं. 10 ते 12 जणांनी मला माझ्यावर हल्ला केला.
काय सांगाल, काय घटना घडली?
काय झालं होतं नेमकं?
10 ते 15 जण होते. डॉक्टर वाघ, हर्षद आंबुरे पैसे वाटत होते. मी त्यांना विचारलं, तुम्ही पैसे वाटप करू नका, लोकशाही पद्धतीनं काय ते मतदारांना तुम्ही प्रेरित करा. त्यांनी माझ्यावर डायरेक्ट हल्ला केला.
कशाने हल्ला झाला तुमच्यावर?
लाता बुक्क्यांनी माझ्यावर मारहाण झाली. 5-7 जण होते, मला बेदम मारत होते. तोंड दाबत होते एक जण आणि एक जण माझ्यावर गुडघा असा उलटा करून माझ्याही पायावर पाय देत होता. एवढं मारहाण झाली, मला जीव जात होता. परंतु दोघं चौघ जण माझ्या वाचवायला तिथं आले बाजूचे. ती पैसे घ्यायला बी तयार नव्हते. बळजबरीने डॉक्टर वाघ आणि हर्षद आंबोरे त्यांना पैसे देत होता.
कुठं झालं नेमकं, किती वाजता घडली घटना?
एक्झॅक्ट आता एक अर्धा तासापूर्वी. मला आता टाइम आठवत नाही, 30 मिनिटापूर्वी घटना घडली.
कुठं झाली घटनेचं ठिकाण काय?
घटना मार्केट यार्डमध्ये. हां.